ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत महिला खाजगी सावकारी प्रकरणाची व्याप्ती वाढणार, त्या महिलांच्या मालमत्तांची झाडाझडती सुरू. 15 दिवसापूर्वी इचलकरंजी शहरातील दोन महिला बेकायदेशीर खाजगी सावकारांच्या घरावर सहकार विभागाने धाड टाकून कागदपत्रे जप्त केली होती. या संदर्भात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र तपास मंदगतीने सुरू असल्याने अर्थपूर्ण चर्चेची चर्चा सुरू होती.
दरम्यान याची गंभीर दखल पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे यांनी घेतल्याचं समजतं. त्यानंतर तपासाला गती मिळाली असून त्यांच्या मालमत्ताची झाडाझडती सुरू झाली आहे. अर्थपूर्ण चर्चेशिवाय पुढील चौकशी झाल्यास मोठे घबाड हाती लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यांच्या मालमत्तासह बँक डिटेल तपासले जात आहेत, असे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक उर्मिला खोत यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.